आपल्यासोबत आहेत शिवसेना नेत्या shital mhatre, त्यांना आपण विचारूयात या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर. शीतलजी, काय तुमची प्रतिक्रिया आहे? एकीकडे uddhav thackeray म्हणतात जनतेच्या मनातलं होईल, तर संदीप देशपांडे म्हणतायत ताकही फुंकून पिणार.
प्रसन्नजी, एक लक्षात घ्या की उद्धवजी जे आहेत हे बोलतात एक, करतात एक आणि त्यांच्या मनात अजून काहीतरी तिसरंच असतं.
हम्म हम्म
आज संपलेल्या पक्षावर माझी बोलायची काही इच्छा नाही.
हम्म
इथपासून जनतेच्या मनात असेल ते होईल. खरं तर जसं संदीपजी म्हणाले की जनतेच्या मनात जेव्हा युतीला मतदान केलं होतं तेव्हा युतीने सत्ता स्थापन करावं असं होतं, पण तेव्हा तुम्ही केलं का जनतेच्या मनातलं?
बरं. हम्म
तर नाही. आज परिस्थिती अशी झाली उबाठाची, ना घरका ना घाटका. त्याच्यामुळे करवंटी घेऊन प्रत्येक काय म्हणतात पक्षाच्या समोर फिरायची त्यांची वेळ आलेली आहे.
हम्म
ते महाविकास आघाडीत होते, तर महाविकास आघाडीची लोकही आता त्यांच्या बरोबर आहे का, हाही एक संशोधनाचा प्रश्न आहे.
बरं बरं
त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे hindutva बद्दल आता त्यांचं काय म्हणणं आहे हेही त्यांना सांगणं आता गरजेचं आहे.
हम्म
त्याच्यामुळे पायाखालची जमीन सरकल्यानंतर जसे सैरावैरा पळत सुटतात तसे ते सैरावैरा पळत सुटलेले आहेत. आणि हे करायच्या अगोदर त्यांच्या ज्या पडद्यामागून चालवतात जो पक्ष, त्या रश्मी uddhav thackeray यांचं याच्याबद्दल काय मत आहे हेही त्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे.
हम्म
कारण त्यांच्या मनात असल्याशिवाय कुठल्याही गोष्टी घडत नाहीत हे आम्हाला माहिती आहे.
बरं. शीतलजी, अतिशय महत्त्वाची सूचक प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. आपल्यासोबत होत्या शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या, पक्षाच्या नेत्या shital mhatre.